MIDC आग प्रकरणी तब्बल 18 दिवसानंतर सेंट्रल टेक्स्टाईलच्या मालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अक्कलकोट रोडवरील सेंट्रल टेक्स्टाईलला लागलेल्या आगीत 8 जणांचा होरपळून मृत्यू झाल्याबद्दल तब्बल 18 दिवसानंतर MIDC police ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल करण्यात आला. त्यात कारखान्याचे मृतमालक उस्मान हाशम मंसुरी, मुलगा उस्मान हाशम मंसुरी आणि सून इशरत हनीफ मंसुरी यांचा समावेश आहे. बांधकाम करताना मार्जिन न सोडणं, सुरक्षा यंत्रणा नसल्यानं पोलीस उपनिरीक्षक विजय बनसोडे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की आग प्रकरणी अग्निशमन विभाग, मनपा बांधकाम परवाना विभागाचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर या प्रकरणी 18 दिवसांनी म्हणजेच गुरुवारी गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान घटनास्थळाची जागा ही सून इशरत मंसुरी, मुलगा हनीफ मंसुरी आणि मयत हाजी उस्मान मंसुरी यांच्या नावे होती. त्यामुळं तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा तपास MIDCचे पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे हे करत आहेत. या भीषण आगीत कारखान्याच्या मालकासह अनस हनीफ मंसुरी वय वर्ष 24, शिफा अनस मंसुरी वय वर्ष 24 आणि युसुफ अनस मंसुरी वय वर्ष 1, शिवाय कंपनीतील कामगार मेहताब सय्यद बागवान वय वर्ष 55, आशाबी मेहताब बागवान वय वर्ष 45, सलमान मेहताब बागवान वय वर्ष 26 आणि हिना वसीम शेख वय वर्ष 26 राहणार सर्व सेंट्रल टेक्स्टाईल MIDC गवळी वस्ती यांचा मृत्यू झाला होता.